मंडळी, आपल्या हिंदू धर्मात चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला अर्घ अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. असे मानले जाते की चैत्र पौर्णिमेला पूर्ण भक्तीने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि शांती मिळते. यावर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा व्रत पाळले जाईल. त्याचवेळी पौर्णिमा तिथी शनिवार 12 एप्रिल रोजी पहाटे 3 वाजून 21 मिनिटांनी सुरू होईल, जी बुधवार 13 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजून 51 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार यावर्षी chaitra purnima 12 एप्रिल रोजी वैध असेल. या दिवशी पौर्णिमेचे व्रत आणि दान स्नान केले जाईल. मंडळी, चैत्र पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नान आणि दानासह भगवान शिव आणि विष्णूची पूजा केली जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान शिव आणि भगवान विष्णूची पूजा केल्याने अनेक जन्मांचे पाप नष्ट होतात. चैत्र पौर्णिमेला चंद्रदेवाचीही पूजा केली जाते. या दिवशी उपवास देखील पाळला जातो. पंचांगानुसार चैत्र पौर्णिमेला चंद्रोदय संध्याकाळी 6 वाजून 18 मिनिटांनी होईल, तर चंद्रास्त हा 13 एप्रिल रोजी सकाळी 5 वाजून 53 मिनिटांनी होईल. अशा परिस्थितीत चैत्र पौर्णिमेच्या दिवशी रात्री चंद्र दिसण्याच्या वेळी अर्घ अर्पण करून चंद्राची पूजा केली जाईल. यानंतर पौर्णिमेचा उपवास सोडता येतो.